नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, मान्सून हा अंदमान निकोबार बेटावर दाखल झाला आहे आणि हा पाऊस अंदमान निकोबार बेटावर दाखल झाल्यामुळं अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही समुद्रामध्ये खूप मोठे असे पावसाळी वातावरण तयार झालेले आहे आणि या पावसाळी वातावरणाचा परिणाम हा महाराष्ट्रात पाऊस पडण्यास कारणीभूत आहे मे महिन्यातच. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस केरळमध्ये 1 जूनच्या आधीच पाऊस दाखल होण्याचा अंदाज आहे. सरासरी हा पाऊस केरळमध्ये 27 ते 1 जूनच्या आसपास, 1 जूनच्या आधीच हा पाऊस केरळमध्ये दाखल होणार आहे. आणि तसेच कर्नाटकमध्ये देखील 5 जूनला पाऊस हा केरळमध्ये दाखल होणार आहे आणि महाराष्ट्रात हा पाऊस 10 जूनच्या आधी 100% दाखल होण्याचा अंदाज आहे 10 जूनच्या आधी. म्हणजे हा पाऊस 5 ते 10 जून या दरम्यान कोणत्याही तारखामध्ये 6-7 तारखांना बी दाखल होऊ शकतो अचानक, कारण खूप मोठे असे पावसाळी वातावरण सध्या अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात झाले आहे आणि त्या प्रभावामुळं सध्या मे महिन्यात पाऊस हा चांगला जोरदार पडत आहे. कारण शेतकरी मित्र, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये जे वातावरण तयार झालेलं आहे ते सातत्याने वातावरण हे टिकून आहे, त्यामध्ये कसलीच कमतरता नाही. आणि त्या वातावरणात अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये जे वातावरण टिकून राहिलेलं आहे त्या कारणामुळं महाराष्ट्रात पाऊस हा चांगलं पोषक वातावरण आहे. त्यामुळं महाराष्ट्रात सातत्याने पाऊस भाग बदलत प्रत्येक जिल्ह्यात पाऊस पडत आहे. काही भागात कमी जास्त पडत आहे, परंतु पाऊस हा 30 तारखे सध्या तरी 29 तारखेपर्यंत या जिल्ह्यामध्ये पाऊस हा मे महिन्यातच पडत राहणार आहे. शेतकरी मित्र, 16 तारखेलाच विदर्भ साईडला तसेच मराठवाडा, सोलापूर या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ 17 तारखेला, 17 मेला मराठवाडा तसेच विदर्भ या भागामध्ये तसेच मध्य महाराष्ट्र या भागात देखील चांगला जोरदार पावसाची संख्या 17 तारखेला देखील नद्यांना पूर येईल असा पावसाचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस रोजची रोज प्रत्येक जिल्ह्यात भाग बदलत चांगला जोरदार पाऊस पडत आहे. 18 तारखेला देखील शेतकरी मित्र सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, लातूर, बीड या भागामध्ये, अहमदनगर, अकलूज, बारामती या भागामध्ये चांगला पावसाचा जोर राहणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र आपणास वाटेल की पाऊस 18 तारखेला कमी होत आहे, परंतु 18 तारखेला नाही, हा पाऊस परत 19 तारखेला सोलापूर, अकलूज या भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. आणि 20 20, 21 या तारखांना देखील पावसाचा जास्त जोर राहणार आहे. परंतु हा पाऊस भाग बदलत जोरदार पाऊस राहणार आहे. आणि 21 तारखेपासून शेतकरी मित्र, 21 तारखेपासून पावसाचा जोर जास्त वाढत आहे. 21 तारखेपासून पाऊस हा मुंबई, कोकण तसेच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागामध्ये तसेच संभाजीनगर, विदर्भ या भागामध्ये 21 तारखेपासून पावसाचा जोर वाढत आहे. आणि हा जोर जवळजवळ रात्री देखील बऱ्याच जिल्ह्यामध्ये 21 तारखेपासून रात्रीचा देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. 21 तारखेपासून रात्रीचा पाऊस हा मराठवाडा तसेच सोलापूर, धाराशिव या भागामध्ये देखील पडण्याची शक्यता आहे. बीड, लातूर या भागामध्ये देखील, नांदेड, विदर्भात देखील चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच नंदुरबार, मालेगाव, जळगाव या भागामध्ये देखील 21 तारखेपासून पावसाचा परत जोर वाढत आहे. कारण शेतकरी मित्रांनो, 21 तारखेला रोहिणी नक्षत्र निघत आहे. आता सध्या कल्याण कृत्तिका नक्षत्र आहे. ते कल्याण कृत्तिका नक्षत्रामध्ये देखील पावसाचा जोर चांगला आहे. आणि 21 तारखेपासून रोहिणी नक्षत्र निघत आहे आणि रोहिणी नक्षत्र देखील जोरदार पावसाचे संकेत, वावणी पाऊस पडणार आहे रोहिणी नक्षत्रात. हा पाऊस शेतकरी मित्र 7 तारखेपर्यंत, रोहिणी नक्षत्र हे 7 तारखेपर्यंत असते आणि सातत्याने प्रत्येक दिवशी भाग बदल प्रत्येक जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. हा पाऊस सरासरी पाहिला असता शेतकरी मित्र 29 तारखेपर्यंत, सध्या तरी 29 तारखेपर्यंतची अपडेट आहे. 29 तारखेपर्यंत तसेच 28 तारखेला देखील विदर्भ साईडला चांगला जोरदार पावसाची शक्यता या एशिया मॉडेलने दिली आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 29 तारखेला पूर्ण विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे आणि मराठवाडा जसं मध्य महाराष्ट्रात 29 तारखेला पावसाचे प्रमाण हे कमी राहण्याची शक्यता आहे. तसेच 30 तारखेला देखील काही जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. 30 तारखेला पाहिला असता शेतकरी मित्र फक्त विदर्भ साईड या भागामध्येच पावसाचा जोर राहणार आहे. सरासरी हा पावसाचा जोर पाहिला असता शेतकरी मित्र 28 तारखेपर्यंत पावसाचा जास्त जोर राहण्याची शक्यता आहे. आणि 28 तारखेपासून 29 ते सध्या तरी 29 ते 30 या दरम्यान पावसाचे प्रमाण हे कमी दाखवत आहे. परंतु 29 तारखेला विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण जास्त वाढत आहे आणि मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण हे कमी होत आहे. तसेच 30 तारखेला देखील विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण राहणार आहे आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा तसेच कोकण या भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी होऊ शकते. तशी अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी शेतकरी मित्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.